नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती असतील, विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आजारी व्यक्ती असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला आहे. अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाहीत, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहेत. तर जानेवारी हप्त्याच्या वितरणासंदर्भात लाभार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर देणं हे आपलं काम आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या जानेवारी महिन्याच्या वितरणासंदर्भात जे महत्त्वपूर्ण प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर एखादा प्रश्न राहिला तर नक्कीच तुम्ही व्हॉट्सअपला किंवा कमेंट बॉक्समध्ये तो प्रश्न विचारा, त्याचं उत्तर आपण देणार वितरणासंदर्भात, लक्षात ठेवा. तर ही व्हिडिओ आपण वितरणासंदर्भात बनवलेली आहे. मग वितरणासंदर्भात तुमचे जे प्रश्न असतील ते विचारायला काहीच हरकत नाही. तर यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की सर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या 2 महिन्याचे पैसे आमचे येतील का? तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, आपण सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत की राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून मागच्या 2 महिन्याचे पैसे अनेक लाभार्थ्यांना मिळाले नाहीत. तर या जानेवारी महिन्यामध्ये त्या लाभार्थ्यांना मात्र पैसे आलेले आहेत. तर त्या लाभार्थ्यांचा प्रश्न असा आहे की सर, आम्हाला ते पैसे येतील का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्ण व्यवस्थित माहिती सांगतोय की जे थकीत अनुदान आहे तर ते तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्याचबरोबर एखाद्या महिन्यामध्ये तुमचे अनुदान तुम्हाला आलेलंच नाही तर पुढच्या महिन्यात ते अनुदान इन्क्लूड होणार का? तर कधीच नाही. त्यामुळे तुमचा जो प्रश्न आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर याचे पैसे येतील का, तर येणार नाही. ओके. तर त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जानेवारी हप्ता आलाच नाही, म्हणजे अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांच्या जानेवारीचा हप्ताच आलेला नाही. तर त्या लाभार्थ्याने काय करायचं, तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यांच्याकडे त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचा ऑनलाईन पोर्टल आहे, त्यांच्यासाठी एक सेपरेट डेस्क आहे. त्या डेस्कमध्ये तुमची नोंदणी आहे का हे चेक करायचं आहे. ते चेक करत असताना तुम्ही संजय गांधी निरामध्ये आहेत की दिव्यांग व्यक्ती योजनेमध्ये आहेत हे सुद्धा तुम्ही चेक करून घ्यायचे. तुम्ही विधवा महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, आजारी व्यक्ती असतील, तर ते सर्व तुमच्या तुमच्या रिलेटेड ज्या योजनेमध्ये तुम्ही अगोदर फॉर्म भरलेला आहे तर त्यामध्ये तुम्ही आहेत का हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आणि मग जर त्या ठिकाणी तुमची नोंदणी काढून टाकली असेल, तुमची KYC pending असेल तर ते करून घ्या. या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता येणार नाही, लक्षात ठेवा. अनेक लाभार्थी म्हणतात की सर, आम्ही अनेक वेळा 4 ते 5 वेळा कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये दिलेले आहेत, पण तरीसुद्धा आम्हाला जानेवारीचा हप्ता येत नाही, 3 महिने झाले आम्हाला पैसे येत नाही. याचा अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची नोंदणी त्या ठिकाणी नसणं, लक्षात ठेवा. तुमची नोंदणी ही त्या ठिकाणी नसणं, तुम्हाला त्या योजनेतून बाहेर काढलेलं असतं म्हणून, किंवा तुमची KYC pending असेल, म्हणजे काहीतरी तुमचं त्या ठिकाणी पेंडिंग आहे म्हणून तुम्हाला हप्ता येत नाही. जर तुमचं सगळं काय क्लिअर असेल तर नक्कीच तुम्हाला हप्ता येणार, काळजी करायचं नाही आहे. म्हणून ज्यांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही त्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन नुसती चौकशी नाही करायची, तर साडिशा करून ते चेक करून घ्यायचे, लक्षात ठेवा. त्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार, एक लक्षात ठेवा. राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून खूप मोठा गोंधळ घातलेला आहे एक महिना त्यांनी स्वतःकडे राखून ठेवून लेट पैसे वितरित करत आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे फेब्रुवारीचा महिना हा आता लेटच जाणार आहे. म्हणजे जसं मागचा पण महिन्याच्या शेवटी आला, जानेवारीचा सुद्धा महिन्याच्या शेवटी आला, तर ते फेब्रुवारीचा सुद्धा हा शेवटी येणार आहे. त्यामुळे जी 5-6 तारीख जी दिली होती राज्य सरकारने किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी काही 1 तारीख दिली होती महिन्याच्या पहिल्या तारखेला, तर ते काही गोष्टी घडणार नाही, ते शक्य नाही आहे. त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता हा लेट येणार आहे. त्यानंतर सोमवारी वितरण होणार आहे का? तर 100% ज्या लाभार्थ्यांचे वितरण अद्याप झालेले नाहीत तर त्यांचं सोमवारी लाभ वितरण होणार आहे, लक्षात ठेवा. एक 30 ते 35% लाभार्थ्यांचे वितरण बाकी आहे, तर ते सोमवारी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सोमवारी वाट बघायची, जर सोमवारी नाही आलं तर मंगळवार बुधवारी मात्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करायची आहे, लक्षात. त्यानंतर एक प्रश्न होता की सर माझ्या म्हणजे आधार कार्डवरती तालुका चेंज आहे आणि UDID कार्डवरती सुद्धा तालुका चेंज झालेला आहे, म्हणजे कदाचित लग्न आणि सासर अशा दोन गोष्टीचा असेल, म्हणजे माहेरचे डॉक्युमेंट्स असतील, लग्न झाल्यानंतर सासरचे डॉक्युमेंट्स तयार झाले असतील, जे काय असेल ते, तर या ठिकाणचं उत्तर असं असणार की तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहताय त्या तालुक्याचे तुम्हाला कागदपत्र पाहिजे आणि त्याच तालुक्यामधून तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळतो, लक्षात ठेवा. त्यामुळे हे वितरण तर अशा पद्धतीचे महत्त्वपूर्ण वितरणासंदर्भात जे काही प्रश्न होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. थकीत अनुदान मिळणार नाही आहे, फेब्रुवारीचा हप्ता लेट येणार आहे, त्याचबरोबर ज्यांचे पैसे झालेले नाहीत त्यांनी त्या पद्धतीने जाऊन चौकशी करायची. अशा पद्धतीने वितरणासंदर्भात जे काही लाभार्थ्याचे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.